नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा V C C tutorial खूप खूप स्वागत आहे. मागच्या लेक्चरमध्ये आपण सराव संच पाच दशांश दोन हा पूर्ण कंप्लीट केला होता निर्देशक भूमिती या चॅप्टरचा, बरोबर आहे. सो या लेक्चरमध्ये आपल्याला सराव संच पाच दशांश तीन याचा आपल्याला बेसिक गोष्टी, बेसिक नॉलेज, ठीक आहे, हे सगळं बघायचं आहे. त्याच्यामध्ये काय काय सांगितलं, जसं की काय सांगितलं आहे रेषेचा चढ, तर रेषेचा चढ कसा काढला जातो, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला या लेक्चरमध्ये काय करायच्या बघायच्या आहेत, ठीक आहे. सो त्याच्या अगोदर कुणी जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला येणारे व्हिडिओ वगैरे अपडेट्स आहेत हे तुम्हाला तिथे नोटिफिकेशनमध्ये दिसत जातील. सो आता बघा, आपल्याला ॲक्च्युली बघायचं काय तर रेषेचा चढ. आता ॲक्च्युली रेषेचा चढ म्हणजे काय असतो बघा, तर तुम्ही फिजिक्समध्ये वगैरे बघितलं असेल, म्हणजे त्याला सायन्स पार्ट वन म्हणतो आपण, त्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल बघा काय की जर समजा आपल्याला सपाट रस्त्यावर जर चालायचं असेल तर आपल्याला जास्त श्रम करायची गरज पडत नाही, बरोबर आहे. म्हणजे जास्त आपल्याला एनर्जी आपली जाणार नाही, ऊर्जा आपली जी आहे ती जास्त वेस्ट होणार नाही. पण जर तुम्हाला सांगितलं चढावरती चालायला सांगितलं, बरोबर आहे, चढावरती जर चालायला सांगितलं तर काय होतं बघा, आपल्याला लगेच दम लागतो. म्हणजे थोडा थोडक्यात त्याचा अर्थ काय बरं, तर तिथे एनर्जी जास्त लागते. असं का बरं होतं, कारण की ते गुरुत्वाकर्षण वगैरे तुम्ही हे फिजिक्समध्ये सायन्स पार्ट वनमध्ये वगैरे शिकला असाल, बरोबर आहे. सो ते त्याच्या रिलेटेड भाग आहे. पण आपल्याला ही जी संकल्पना आहे, ठीक आहे, निर्देशक भूमिती, याच्यानुसार आपल्याला जर रेषेचा चढ काढायचा असेल तर त्याचा वापर कसा केला जातो हे आपल्याला इथं बघायचं आहे, ठीक आहे. सो आता रेषेचा चढ म्हणजे काय बरं, तर जर समजा समजा बघा तुमच्याकडे जर एखादी, ठीक आहे, तुम्हाला हे तर माहित आहे की आपण याला एक्स अक्ष म्हणतो, बरोबर आहे, याला वाय अक्ष म्हणतो, हे तर आपण पहिल्या लेक्चरमध्येच बघितलं होतं निर्देशक भूमितीच्या. आता तुमची समजा एखादी रेषा कुठून तरी चालली आहे इथून, ठीक आहे, आता ही रेषा चालली आहे, तुम्हाला काय सांगितलं बरं, तर याचा चढ काढा. तर चढ कसा काढायचा बघा, या रेषेवरचे कुठलेही दोन बिंदू घ्यायचे, ठीक आहे, कुठलेही काय करायचे, त्या रेषेवरचे दोन बिंदू घ्यायचे. तुम्हाला जर त्यांनी दिले असतील तर चांगली गोष्ट आहे, जर दिले नसतील तर कुठलेही दोन बिंदू घ्यायचे. त्यालाच आपण रेषेचा चढलाच काय म्हणतो बरं, स्लोप म्हणत असतो. इंग्लिशमध्ये त्याला स्लोप म्हणतात, मराठीमध्ये त्याला रेषेचा चढ म्हणतात. कुठलेही दोन बिंदू घ्यायचे आणि त्या दोन बिंदूमधलं तुम्हाला काय काढायचं बरं, त्या दोन बिंदूमध्ये तुम्हाला फॉर्म्युला एक आहे, एक सूत्र आहे, ते सूत्र वापरून तुम्हाला चढ काढायचं आहे. तुम्ही कुठल्याही दोन बिंदूमधला चढ काढा, ठीक आहे, त्या रेषेवरच्या तुम्हाला सारखाच भेटणार आहे. तुम्ही समजा या दोघांमधला काढला तरी तुम्हाला रेषेचा चढ सारखाच भेटेल, या दोघांमधला काढला तरी भेटेल, तुम्ही इथून आणि अजून एक पुढचा घेतला तरी तुम्हाला कसा भेटणार आहे, सारखाच. म्हणजे थोडक्यात रेषेचा जो चढ आहे हा कोणत्याही बिंदूवर जर तुम्ही काढला एका रेषेवरती दोन बिंदूमधून तर तुम्हाला कुठेही कसा भेटणार आहे, सारखा भेटणार आहे. मग त्याला काढतात कसं बरं, तर त्याच्यासाठी तुम्हाला रेषेचे किती बिंदू लागणार आहेत बरं, दोन. सो दोन बिंदू लागणार आहेत, तर एकाला काय म्हणायचं बघा, एकाला म्हणायचं वाय वन, ठीक आहे, सॉरी, एकाला काय म्हणायचं बघा एक्स वन आणि वाय वन. अगोदर एक्स वन असायला पाहिजे, बरोबर आहे. दुसऱ्याला म्हणायचं वाय वन. त्याच्यानंतर दुसरा जो बिंदू आहे त्याच्यात पहिल्याला म्हणायचं एक्स टू, दुसऱ्याला म्हणायचं वाय टू.
लक्षात येते, पहिल्याला एक्स वन वाय वन, दुसऱ्याला एक्स टू वाय टू. आता तुम्हाला सूत्र काय वापरायचं बघा, सूत्र तुम्हाला वापरायचंय y two minus y one upon x two minus x one. Upon म्हणजे काय, भागाकारामध्ये y two minus y one त्याला भागिले x two minus x one. ठीक आहे, सो तुम्हाला हे सूत्र वापरायचं आहे. आणि लक्षात ठेवा, रेषेचा चढ काढायचं जे सूत्र आहे त्याला कशाने डिनोट केलं जातं, त्याला स्मॉल एमनी, म्हणजे त्याला दर्शवलं कशाने जातं, स्मॉल एमनी दर्शवलं जातं. तसं आपण जनरल फॉर्म्युला इथे लिहून दाखवलाय बघा, y two minus y one upon x two minus x one, याला एमनी दर्शवतात बघा. ठीक आहे, आणि दुसरा एक आहे अजून स्लोप काढायचा फॉर्म्युला, त्याला म्हणतात m is equal to tan theta. आता हा थिटा काय बरं, थिटा म्हणजे काय, जर तुम्हाला एखादी रेषा दिली आणि त्याच्यामधला तुम्हाला कोन दिलाय, त्याला इंग्लिशमध्ये अँगल म्हणतात, मराठीत कोन म्हणतात. जर तुम्हाला त्याच्यातला अँगल जर दिलाय, ठीक आहे, अँगल दिलाय तर तुम्हाला हे वालं सूत्र वापरायचंय. पण याच्यामध्ये तुम्हाला काही किमती माहीत पाहिजे. जसं की काय असतं बघा, जसं की तुम्ही जर बघितलं असेल तर टॅन झिरो डिग्री असते, ठीक आहे. सो टॅन झिरो डिग्रीची माहीत पाहिजे तुम्हाला किंमत किती असते, ठीक आहे. सो टॅन झिरोची किती असते बघा, झिरो असते. त्याच्यानंतर तुम्हाला माहीत पाहिजे बघा टॅन थर्टी डिग्रीची, ठीक आहे. सो ह्या तुम्हाला किमती पाठ कराव्या लागतील. तसं पुढे आपल्याला ट्रिगोनोमेट्री म्हणून एक चॅप्टर आहे, ठीक आहे, याच्या पुढचा, त्याच्यामध्ये आपल्याला बघायचं आहे, पण सध्या तुम्हाला हे माहीत पाहिजे, ठीक आहे. सो टॅन थर्टीची व्हॅल्यू तुम्हाला माहीत पाहिजे. सो टॅन थर्टीची किती असते बघा, वन बाय रूट थ्री. त्याच्यानंतर तुम्हाला टॅन फोर्टी फाईव्हची व्हॅल्यू माहीत पाहिजे बघा, टॅन फोर्टी फाईव्हची व्हॅल्यू असते बघा वन. त्याच्यानंतर टॅन सिक्स्टीची व्हॅल्यू माहीत पाहिजे बघा, टॅन सिक्स्टी म्हणजे काय, साठ डिग्रीची, ठीक आहे. सो टॅन सिक्स्टीची असते बघा रूट थ्री. आणि लास्टला आहे बघा टॅन नाईन्टी, टॅन नाईन्टीची किंमत तुम्हाला माहीत पाहिजे, त्याची असते इन्फिनिटी. इन्फिनिटी म्हणजे काय, डज not exist, म्हणजे थोडक्यात सांगता येत नाही, त्याला not define पण म्हणतात, ठीक आहे. याला इन्फिनिटी वाचतात इंग्लिशमध्ये. सो हे टॅन नाईन्टी, तर तुम्हाला एवढ्या किमती माहीत पाहिजे, तर तुम्हाला अँगल दिल्यानंतर याच्या किमती काय करता येतील, काढता येतील. म्हणजे स्लोप तुम्ही याने पण काढू शकता, पण हे कधी वापरणार, जेव्हा दोन बिंदू दिले असतील तर. आणि हे वालं कधी वापरणार, m is equal to tan theta, जेव्हा तुम्हाला त्याचा काय दिला असेल, अँगल दिला असेल तर. लक्षात येते. पण अँगलसाठी तुम्हाला हे सगळ्या किमती काय कराव्या लागतील बरं, पाठ कराव्या लागतील. लक्षात येते, ह्या सगळ्या तुम्हाला किमती पाठ करायच्या, ह्या किमती पाठ झाल्या तर मग तुम्हाला हे सूत्र वापरता येईल. तसं हे परत तुम्हाला ट्रिगोनोमेट्रीमध्ये आहे, पण त्याच्या अगोदरचा हा चॅप्टर असल्यामुळं तुम्हाला हे मला डायरेक्टली सांगावं लागलं. क्लिअर आहे. अकरावीला गेल्यानंतर तर हे खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही इनकेस सायन्स घेतलं तर सायन्समध्ये मॅथमॅटिक्स परत असेल तुम्हाला, सो तिथं ते हे फार महत्त्वाचं आहे ट्रिगोनोमेट्री, तिथं सगळंच आहे तुम्हाला, ठीक आहे. सो त्याच्यासाठी हा पुढचा भाग झाला, तो नंतर बघू. इथपर्यंत का आलं सगळ्यांना, ठीक आहे. सो लक्षात ठेवा की रेषेचा चढ सामान्यपणे कशाने दर्शवला जातो, यम या अक्षराने. त्याचे हे दोन सूत्र आहेत, हे दोन सूत्र पाठ करायचे. हे दोन सूत्र पाठ केल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं बघा की याच्या एक एक गोष्टी आपल्याला बघायच्यात. जसं की पहिल्यांदा काय सांगितलं बघा की एक्स अक्षाला समांतर रेषेचा चढ काढा. म्हणजे जर समजा आपल्याकडे एक्स अक्ष आहे, आता परत काय करू आपण, एक ठीक आहे, एक अक्ष काढूया इथं. ठीक आहे, हा एक्स आणि हा वाय. आता त्यांनी काय सांगितलं बरं, एक्स अक्षाला कसा रेषेचा चढ काढायचा आहे, समांतर असणाऱ्या. आता समांतर म्हणजे काय बरं, तर त्याला एक रेषा समांतर अशी असू शकते. समांतर म्हणजे काय, अशी रेषा की ती एकमेकांना कुठेच तुम्हाला छेदणार नाही, त्याला आपण समांतर रेषा म्हणतो, बरोबर आहे. सो एकमेकांना कुठेच छेदणार नाही. मग ह्या जर छेदत नसतील तर ह्या कोणत्या रेषा झाल्या, ह्या समांतर रेषा झाल्या. मग त्यांनी विचारलं की एक्स अक्षाला, कोणत्या अक्षाला बघा, एक्स अक्षाला समांतर असणाऱ्या रेषेचा चढ काढायचा आहे. मग आता आपण अगोदरच सांगितलं होतं बरं काय, की एक्स अक्षाला जर एखादी समांतर रेषा काढली आपण तर आपल्याला माहिती आहे बघा की त्याच्या ज्या किमती येतात त्या आपल्या किमती कोणत्या कोणत्या येतात बरं, तर तुम्हाला माहिती आहे याचे आणि याचे बिंदू, याचे आणि याचे बिंदू काय असतात तुम्हाला माहिती आहे, बरोबर आहे. सो याचे आणि याचे बिंदू काय असतील बरं, ते एक्स अक्षावर याचे बिंदू काय असतात तुम्हाला माहिती आहे बघा, याच्यामध्ये वाय कसा असतो, शून्य असतो, बरोबर आहे. सो इथे काय येईल बरं, इथे येईल तुमचा एक्स वन वाय वन, इथे तुमचा येईल एक्स टू वाय टू. पण याच्यामध्ये तुम्हाला एक्स वन ची किंमत येईल पण वाय वन ची काय येईल बरं, शून्य. इथं एक्स टू ची किंमत येईल पण इथं वाय टू ची काय येईल बरं, शून्य. का बरं, कारण की मागच्या लेक्चरमध्ये आपण बघितलं होतं की एक्स अक्षाला जर एखादी समांतर रेषा काढली, ठीक आहे, सो आपल्याला त्याच्यामध्ये काय होतं, एक्सच्या किमती भेटतील, वायच्या किमती काय भेटतील बरं, इथं शून्य भेटतील, बरोबर आहे. इथं जर काढलं तर इथं तुम्हाला काय भेटेल, एक्सची पण किंमत भेटेल आणि वायची पण किंमत भेटेल, लक्षात येते. मग आता तुम्हाला काय करायचंय, फक्त त्याच्यामध्ये जे दोन बिंदू भेटले तुम्हाला एक्स वन शून्य आणि एक्स टू शून्य, ह्या किमती काय करायच्या, फक्त आपल्या सूत्रामध्ये ठेवून द्यायच्या. मग सूत्र काय बरं, Y two minus Y one, त्याला भागिले काय बरं, X two minus X one, बरोबर आहे. सो आता मला सांगा एक्स टू आणि वाय टू आहे तर वाय टू ची किंमत किती आहे बरं, इथं शून्य आहे, बरोबर आहे, मायनस वाय वन ची किंमत किती आहे बघा, इथं वाय वन ची किंमत शून्य आहे, बरोबर आहे, त्याला भागिले. आता X two minus X one, X two ची किंमत किती आहे, आपण त्याला थोड्या वेळासाठी एक्स टूच म्हणलं, वाय एक्स वन ची किंमत किती आहे त्याला थोड्या वेळासाठी आपण एक्स वनच म्हणलं. सो हे X two minus X one. आता मला सांगा शून्यामधून शून्य गेला तर शून्यच राहील, बरोबर आहे. सो आता बघा जर या X two minus X one याला डिवाइड केलं शून्याला तर उत्तर काय येतं बरं, शून्य येतं. उत्तर काय येतं, शून्य येतं. लक्षात ठेवा, जर कुठल्याही संख्येनी, लक्षात ठेवा कन्सेप्ट फार महत्वाची आहे, जर कुठल्याही संख्येनी शून्याला डिवाइड केलं, कुठल्याही संख्येने डिवाइड करा, ठीक आहे, एनी कुठल्या पण संख्येने जर शून्याला डिवाइड केलं, कुठली पण संख्या घ्या, एनी नंबर, ठीक आहे, तर त्याचं उत्तर शून्यच येतं. कुठल्याही संख्येला सॉरी कुठल्याही संख्येने काय केलं, शून्याला डिवाइड केलं, कुठलीही संख्या असू द्या, त्याने जर शून्याला डिवाइड केलं तर त्याचं उत्तर काय येत असतं बरं, त्याचं उत्तर शून्य येतं. आणि दुसरी कन्सेप्ट अशी आहे बघा की कुठल्याही नंबरला, कुठलाही पण नंबर असू द्या, एनी नंबर, त्याला जर शून्याने डिवाइड केलं तर शून्य येत नाही, तर काय येतं, तर त्याचं उत्तर इन्फिनिटी येतं. त्याचं उत्तर काय येतं, इन्फिनिटी. लक्षात ठेवा की शून्याला जर कुठल्याही नंबरने डिवाइड केलं, कुठलाही नंबर घ्या तुम्ही, एक दोन तीन चार मायनस एक मायनस दोन, कुठली पण, त्याने जर शून्याला डिवाइड केलं तर शून्य येतं. पण कुठलाही नंबर आहे आणि त्याला शून्याने डिवाइड करतोय, म्हणजे शून्याने म्हणजे लक्षात येते ना? एनी नंबर, कुठला पण नंबर घ्या, एक दोन तीन चार पाच सहा, त्याला जर शून्याने डिवाइड करतोय तर त्याचं उत्तर इन्फिनिटी येतं. जर शून्याला डिवाइड केलं तर शून्य येईल, पण शून्याने डिवाइड केलं तर काय येईल? इन्फिनिटी येईल. ओके, सो ही कन्सेप्ट लक्षात ठेवा. मग आपला वर शून्य तर शून्याने डिवाइड, शून्याला डिवाइड करतोय आपण, सो उत्तर काय यायला पाहिजे? शून्य यायला पाहिजे. कळालं? याचा अर्थ एक्स अक्षाला समांतर असणाऱ्या रेषेचा चढ नेहमी काय असायला पाहिजे बरं? शून्य असायला पाहिजे. हे पाठच करायचं, एक्स अक्षाला समांतर असणारा रेषेचा चढ नेहमी काय असतो? शून्य असतो. ओके, आता पुढे बघूया बघा दुसरा पार्ट की वाय अक्षाला, वाय अक्षाला समांतर असणारा चढ. आता काय काढला आपण? एक्स अक्षाला काढला, आता काढायचा वाय. मग आता वाय अक्षाला समांतर असणारा चढ काढायचा म्हणजे कसा बघा, हा तुमचा वाय झाला, बरोबर आहे. सो याला आपण वाय म्हणू, याला आपण एक्स म्हणू. आता कुणाला समांतर काढायचा बरं? वाय अक्षाला. सो तुमचा चढ रेषा अशी यायला पाहिजे, बरोबर आहे. आता बघा वाय अक्षाला समांतर म्हणल्यावर याचा अर्थ वायच्या इथं किमती काय येतील बरं? इथं तुम्हाला वायची किंमत काय येईल बरं? एक येईल शून्य आणि काय येईल बरं? Y one. जर दुसऱ्या रेषेचा काढला तर काय येईल बरं? शून्य आणि काय येईल बरं? Y to, बरोबर आहे. का बरं? कारण की हे जे आहे आपल्याला याचा नाही, आपल्याला वाय अक्षाला समांतर असणारा काढायचा. अगोदर एक्स अक्षाला काढला, आता वाय अक्षाला. मग वाय अक्षामध्ये काय होईल बरं? तर एक्सच्या किमती शून्य होतील. एक्स अक्षाला काय होईल बरं? वायच्या किमती शून्य होतील. सो आता हे फक्त सूत्रामध्ये ठेवायचं. काय सूत्र आहे बघा, एम बरोबर Y two minus Y one, त्याला भागिले काय बघा X two minus X one, बरोबर आहे. आता तुम्हाला हे माहिती आहे बघा की पहिलं जे आहे ते एक्स वन असतं, हे वाय वन, हे एक्स टू आणि हे वाय टू, बरोबर आहे. सो आता Y two minus Y one, तर Y two minus Y one तुमचा तसाच राहील आणि X two minus X one काय होईल बरं? शून्य मायनस शून्य होईल. म्हणजे याचा अर्थ काय आलं बरं? Y two minus Y one, त्याला भागिले शून्य. आता बघा आता सांगितलं होतं मी की जर शून्याने कुठल्याही संख्येला डिवाइड केलं तर त्याचं उत्तर काय येतं बरं? त्याचं उत्तर इन्फिनिटी येतं. लक्षात येतं? त्याला आपण इन्फिनिटी म्हणतो, थोडक्यात याला सांगता येत नाही असे पण म्हणतात मराठीमध्ये, इंग्लिशमध्ये त्याला इन्फिनिटी म्हणतात. क्लिअर आहे? मग आता याचा अर्थ काय झालं बरं की जर एक्स अक्षाला समांतर रेषा काढली आपण, काय सांगितलं बघा की जर इन केस एक्स अक्षाला समांतर रेषा काढली आपण, एक्स अक्षाला समांतर काढली तर चढ कसा असतो बरं? बरोबर आहे, रेषेचा चढ कसा असतो? रेषेचा चढ शून्य असतो. आणि जर वाय अक्षाला समांतर काढली, वाय अक्षाला जर आपण एखादी रेषा समांतर काढली तर त्याचा स्लोप कसा असतो बरं? त्याचा स्लोप इन्फिनिटी असतो, म्हणजेच सांगता येत नाही. लक्षात ठेवा, कन्सेप्ट फार महत्वाची आहे की जर एक्स अक्षाला समांतर असेल एखादी रेषा, एक्स अक्षाला एखादी रेषा जर समांतर असेल, इथे दाखवले बघा, एक्स अक्षाला जर एखादी रेषा समांतर असेल तर त्याचा चढ काय येतो बरं? त्याचा चढ शून्य येतो, नेहमी शून्यच असतो. एक्स अक्षाला जर एखादी रेषा समांतर काढली तर त्याचा चढ नेहमी शून्य असतो. आणि जर वाय अक्षाला समांतर काढली एखादी रेषा तर त्याचा चढ नेहमी सांगता येत नाही, म्हणजेच काय असतं? इन्फिनिटी.
लक्षात येत आहे? क्लिअर आहे? ठीक आहे. तसं इथं वाक्य पण लिहून दिले बघा, परंतु शून्याने भागता येत नसल्याने एक्स अक्षाचा चढ सांगता येत नाही. म्हणजे मी जसं म्हणलं शून्याने भाग जात नाही, शून्याने भाग जात नाही म्हणून याचं उत्तर काय येतं? इन्फिनिटी येतं. शाळेमध्ये तुम्ही आतापर्यंत शून्यच म्हणला असाल, पण आता तसं नसतं. जर शून्याने एखाद्या संख्येला भाग दिला तर त्याचं उत्तर इन्फिनिटी येतं, त्याला मराठीमध्ये म्हणतात सांगता येत नाही. क्लिअर आहे? ओके. चला मग आता दोन कन्सेप्ट क्लिअर झाल्या तुमच्या, की एक्स अक्षाला समांतर काढला एखादी रेषा तर त्याचा स्लोप काय असतो, त्याचा चढ काय असतो, शून्य असतो. आणि जर वाय अक्षाला समांतर काढली एखादी रेषा तर त्याचा स्लोप म्हणजेच त्याचा चढ काय असतो, सांगता येत नाही, त्यालाच काय म्हणतो आपण, इन्फिनिटी म्हणतो. क्लिअर आहे? ओके, पुढे जाऊया. आता काय सांगितलं बघा, जे मी तुम्हाला आतापर्यंत दोन तीन वाक्य बोलून दाखवले तेच सांगितलं इथं. काय की याप्रमाणेच रेषा यम सारख्या एक्स अक्षाला समांतर असलेल्या कोणत्याही रेषेचा चढ काढून पहा, तो नेहमी काय असतो, शून्यच असतो. जसं आता आपण काढून दाखवलं की एक्स अक्षाला समांतर असणाऱ्या कुठल्याही रेषेचा चढ काढला तर तो काय असतो, नेहमी शून्य असतो. आणि तसंच काय सांगितलं की वाय अक्षाला समांतर असणाऱ्या कुठल्याही रेषेचा चढ काढला तर तो नेहमी काय असतो, तो सांगता येत नाही, त्यालाच म्हणतात इन्फिनिटी. लक्षात येतंय? ओके, चला मग पुढे जाऊया. अजून आपण काय सांगितलं बघा, आता समांतर रेषेचा चढ. आता दोन समांतर रेषा, आता एक्स अक्ष वगैरे काही सांगितलं नाहीये, लक्षात ठेवा ही एक रेषा आहे आणि ही एक रेषा आहे, दोन समांतर रेषा आहेत. ठीक आहे, दोन समांतर रेषेचा काय काढायचं आहे तुम्हाला, दोन समांतर रेषेचा तुम्हाला चढ काढायचा आहे. ओके, लक्षात ठेवा दोन समांतर रेषेचा चढ काढायचा आहे. मग आपण एक समांतर रेषा काढूया, ठीक आहे, दुसरी एक समांतर रेषा काढूया. आता या दोन समांतर रेषेचा चढ काढायचा आहे, तर ही तुम्हाला इथे कळणार नाही, आपल्याला याला अक्षावरती दाखवावं लागेल. हा एक्स अक्ष आहे, हा वाय अक्ष आहे. मग एक रेषा समजा तुमची अशी आहे, इथून कुठून चालत तरी चालली समजा, असं कन्सिडर करा, आणि एक रेषा तुमची अशी आहे. आता बघा ह्या दोन रेषा एकमेकांना कशा दिसतात बरं, समांतर दिसत आहे. आता तुम्ही या रेषेचा चढ लक्षात ठेवा, या रेषेचा चढ काढला आणि या रेषेचा चढ काढला तर नेहमी दोघांचा चढ सारखा येतो. म्हणजे याचा अर्थ याच्यावरून हे लक्षात आलं की जर दोन समांतर रेषा असतील तर त्या दोन समांतर रेषेचा चढ नेहमी सारखा असतो. ठीक आहे, तुम्ही काढून बघू शकता, काढायचं असेल तर पुढे आपल्याला गणित आहेत, आपण त्याच्यामध्ये पण बघूया की जर दोन समांतर रेषा असतील तर त्या दोन समांतर रेषेचा चढ सारखा असतो, पण त्या रेषा कशा असायला पाहिजे, समांतर असायला पाहिजे. जर दोन रेषा समांतर असतील तर त्यांचा चढ कसा असतो बघा, सारखा असतो. आणि दुसरी कन्सेप्ट हे काय की जर दोन समांतर रेषा असतील तर, दुसरी काय की जर दोन रेषा एकमेकांना लंब असतील, लंब म्हणजे काय, त्याला इंग्लिशमध्ये परपेंडिक्युलर म्हणतो, मराठीत त्याला लंब म्हणतात. म्हणजे दोन रेषा जर एकमेकांना लंब असतील, लंब म्हणजे काय, त्याच्यामध्ये नव्वद डिग्रीचा कोन व्हायला पाहिजे, अंश व्हायला पाहिजे. जर दोन रेषेमध्ये नव्वद डिग्रीचा अंश तयार होत असेल तर याचा अर्थ त्या दोन रेषा एकमेकांना कशा असतात, समांतर.
आणि पॅरलल म्हणजे काय बरं, तर त्या दोघांमधला अँगल शून्य डिग्री असायला पाहिजे. सो त्याला आपण काय म्हणणार बघा ना, आता याच्यामध्ये पण आणि याच्यामध्ये पण दोघांमध्ये शून्य डिग्री अँगल आहे, बरोबर आहे. सो जर लंब असेल तर पहिल्याचा स्लोप दुसऱ्याच्या वन अपॉन मध्ये आणि मायनसमध्ये असतो. ठीक आहे. सो दुसऱ्याचा जो स्लोप आहे तो पहिल्याच्या कशामध्ये असतो बरं, मायनस वन अपॉन एम मध्ये असतो. लक्षात येते? म्हणजे कसं की जर समजा याचा स्लोप तुमचा पाच आला, ठीक आहे, आणि तुम्हाला विचारलं याचा स्लोप काय, तर याचा स्लोप काय असेल बरं, तर तुम्हाला काय करायचं, याला मायनस लिहायचं, वन लिहायचं आणि खाली काय लिहायचं, जे आलं ते लिहायचं. लक्षात येते? म्हणजे जो पण स्लोप आला त्याला वन अपॉन करायचं आणि कशामध्ये लिहायचं, मायनसमध्ये लिहायचं. हे तुम्हाला सध्या नाहीये, पण हे तुम्हाला अकरावी बारावीला आहे. सो लंबचं एवढं काही नाहीये सध्या, हे लक्षात ठेवा की पॅरलल लाईन, पॅरलल लाईनचं आहे तुम्हाला दोन समांतर लाईन असतील तर त्यांच्यामधला जो स्लोप आहे तो कसा असतो, समान असतो. तसं इथं वाक्य पण लिहून दाखवलंय की समांतर रेषेचा चढ समान असतात. म्हणजे जर दोन रेषा समांतर असतील तर त्यांचा चढ नेहमी कसा असतो, समान असतो. म्हणजेच टू पॅरलल लाईन्स असतील, सो टू पॅरलल लाईन्स असतील तर त्यांच्यातला स्लोप जो आहे तो स्लोप कसा असतो बरं, स्लोप सेम असतो. क्लिअर आहे? ठीक आहे, चला मग आता पुढे जाऊया. तसं तुम्हाला काढून बघायचं तर तुम्ही दोन बिंदू घ्या, इथले कुठले पण इथले दोन बिंदू घ्या आणि त्या दोघांचा स्लोप काढून बघा, तुम्हाला सेम येईल. ठीक आहे. सो त्याच्यासाठी दोन रेषा घ्याव्या लागतील तुम्हाला, त्या दोन रेषा काढाव्या लागतील. जसं तुम्ही दहावीला काढलं होतं बघा, हे सॉरी दहावीलाच म्हणतो आता, दहावीलाच तुम्ही पहिल्या चॅप्टरमध्ये काढलं होतं दोन चलातील रेषीय समीकरणामध्ये, तसंच इथे दोन रेषा काढायच्या, त्यांच्या दोन रेषा जर समांतर आहेत का बघायचा आणि त्याचा काय काढायचा आहे तुम्हाला, स्लोप काढायचा आहे प्रत्येक रेषेचा. सो त्या दोघांचा स्लोप कसा येईल बरं, सेम येईल. क्लिअर आहे? ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे जाऊया बघा की आता तुम्हाला डायरेक्ट सराव संच दिलाय, पण इथपर्यंत अगोदर समजून घ्या कन्सेप्ट आपण काय काय बघितली. आपण पहिली गोष्ट हे बघितली की दोन जर बिंदू दिले असतील एखाद्या रेषेवर तर त्याचा जो चल हे चढ आहे, चढ कसा काढतात, Y two minus Y one upon X two minus X one, त्याला यमनी दर्शवतात. जर अँगल दिला तर काय लिहितो बरं, यम is equal to आपण काय लिहितो, tan theta. M is equal to काय लिहितो, टॅन थिटा. त्याच्यानंतर काय सांगितलं बरं की जर एक्स अक्षाला समांतर रेषा काढली तर त्याचा चढ शून्य असतो, जर वाय अक्षाला समांतर रेषा जर काढली तर त्याचा चढ आपल्याला सांगता येत नाही. ठीक आहे. तिसरी कन्सेप्ट काय बघितली बरं की जर दोन लाईन पॅरलल असतील तर त्या दोघांचा जो स्लोप आहे किंवा चढ आहे तो कसा असतो, समान असतो. क्लिअर आहे इथपर्यंत? ठीक आहे. चला मग आता आपण सराव संच आपल्या पाच दशांश तीन कडे जाऊया. त्याच्यामध्ये पहिला प्रश्न दिलाय, त्याच्यामध्ये तीन गणित दिले बघा. काय सांगितले तुम्हाला की रेषांनी एक्स अक्षाच्या धन दिशेशी केलेला कोन दिलेला आहे, त्यावरून त्या रेषेचा चढ काढा. म्हणजे एक्स अक्षाच्या धन. आता हे लक्षात ठेवा की ज्यावेळेस तुम्हाला एखादा कोन मोजायचा असतो त्याला आपण अँगल म्हणतो इंग्लिशमध्ये, त्याला काय म्हणतो बघा आपण, अँगल म्हणतो. ठीक आहे. जर तुम्हाला एखाद्या डिग्रीचा, तुम्हाला कुठला तरी डिग्री दिली आहे, तो अँगल जर तुम्हाला मोजायचा असेल, तो कोन जर तुम्हाला मोजायचा असेल तर काय कन्सेप्ट असते बघा, लक्षात ठेवा. जर तुम्ही या दिशेने गेले ठीक आहे. ही दिशा म्हणजे काय बरं, तुम्ही घड्याळ बघा, तुमची घड्याळाचा विरुद्ध काटा, घड्याळ अशी फिरते, हा कसा आहे घड्याळाच्या विरुद्ध दिशेने. जर अँगल मोजते वेळेस घड्याळाच्या विरुद्ध दिशेने गेले, लक्षात ठेवा, जर अँगल मोजते वेळेस घड्याळाच्या विरुद्ध दिशेने दिले तर हा जो अँगल असतो हा कसा असतो बरं, हा धन असतो. त्याला मराठीमध्ये धन म्हणतात, इंग्लिशमध्ये पॉझिटिव्ह म्हणतात. म्हणजे जर तुम्ही घड्याळाच्या विरुद्ध दिशेने अँगल मोजला तर तो नेहमी कसा असतो, पॉझिटिव्ह असतो, घड्याळाच्या कसा विरुद्ध दिशेने. आणि जर घड्याळाच्या दिशेने मोजला, आता घड्याळाचा काटा बघा आपला असा फिरतो, बरोबर आहे. सो घड्याळाच्या दिशेने जर मोजला तर तो नेहमी काय असतो बरं, ऋण असतो, म्हणजे कसा असतो, मायनस असतो तो, तो नेहमी कसा असतो, मायनस असतो. लक्षात ठेवा, तो नेहमी मायनस असतो. जर घड्याळाच्या दिशेने मोजला तर काय असायला पाहिजे, घड्याळाच्या दिशेने अँगल मोजला तर ऋण असेल, आणि घड्याळाच्या दिशेने मोजला तर अँगल कसा असायला पाहिजे, धन. अँगल म्हणजेच काय, कोन. लक्षात येते. मग आता त्यांनी काय सांगितलं बघा की रेषांनी एक्स अक्षाच्या धन दिशेशी केलेला कोन. आता एक्स अक्षाच्या धन दिशेने, धन म्हणजे कसा फिरायला पाहिजे असा, मग त्यांनी किती डिग्री सांगितलं बरं, पंचेचाळीस. मग पंचेचाळीस कुठं असेल बरं, इथून इथपर्यंत तुम्हाला माहिती आहे बघा इथं पंचेचाळीस असतं, सो हा पंचेचाळीस असेल, बरोबर आहे. सो त्यांनी सांगितलं की पंचेचाळीस डिग्री कोन केलाय त्याने, तर त्याचा काय काढा, चढ काढा. मग आता तुम्हाला काय दिलाय, कोन दिलाय. मग कोन दिलाय तर तुम्हाला माहिती आहे फॉर्म्युला कोणता वापरावा लागेल बरं, एम is equal to काय वापरावं लागेल, टॅन थिटा, बरोबर आहे. So M is equal to तुम्हाला थिटा किती दिलाय, थिटा म्हणजे काय कोन, कोन किती डिग्री दिला बरं, पंचेचाळीस डिग्री. आणि टॅन पंचेचाळीसची व्हॅल्यू किती असते, वन असते. हे आपण अगोदरच्या लेक्चरमध्ये तुम्हाला मी इथं लिहून दिले बघा, ठीक आहे. सो हे लक्षात ठेवा, कुठे गेला तो आपला, हा इथं लिहून दिले बघा, टॅन पंचेचाळीसची किंमत वन असते. ह्या किमती सगळ्या पाठ करायच्या तुम्हाला, ठीक आहे. ह्या किमती तुम्हाला लागणार आहेत. सो टॅन पंचेचाळीसची किंमत तुम्हाला इथं दिलेली आहे, याच्यानुसार तुम्हाला काय करायचंय सांगायचंय. आता बघा दुसरा जो प्रश्न दिलाय तो किती दिलाय बरं, टॅन सिक्स्टी डिग्री. मग इथं काय लिहिणार तुम्ही, टॅन सिक्स्टी डिग्री लिहिणार. सिक्स्टी म्हणजे साठ, बरोबर आहे. आणि टॅन साठची किंमत किती असते सांगितलं आपण, रूट थ्री. म्हणजे याचा अर्थ याचा जो स्लोप आला तो किती आला, रूट थ्री. स्लोप म्हणजे काय, चढ. आणि याचा जो आला तो किती आला, एक. लक्षात येते. आता टॅन किती दिले बरं, नव्वद degree. So M is equal to tan किती घ्यावं लागेल बरं, इथं नव्वद डिग्री घ्यावं लागेल. पण टॅन नव्वदची किंमत किती असते सांगितलं मी, इन्फिनिटी. पाठीमागे बघा तुम्ही, तुम्हाला सगळं लिहून दिलंय. टॅन नव्वदची किंमत बघा किती असते इथं, कुठे गेला तो, इथं कुठेतरी आपण लिहिला होता, ठीक आहे. सो टॅन नव्वद बघा इथे टॅन नव्वदची किती किंमत दिली, इन्फिनिटी. टॅन साठची किती दिली बरं, रूट थ्री. टॅन पंचेचाळीसची किती दिली बरं, एक. सो ह्या किमती फक्त तुम्हाला काय करायच्या, तिथं लिहून काढायच्या, लक्षात येते. सो एवढं फक्त तुम्हाला लक्षात ठेवायचं. सो पहिल्याचं उत्तर येईल काय, वन, दुसऱ्याचं येईल रूट थ्री, तिसऱ्याचं येईल इन्फिनिटी. इन्फिनिटी म्हणजे काय, सांगता येत नाही. इन्फिनिटी आलं तर तुम्ही काय लिहिणार तिथं, सांगता येत नाही लिहिणार, लक्षात येते. इन्फिनिटी आलं तर काय लिहायचं, सांगता येत नाही.
लक्षात ठेवा, इन्फिनिटी आलं तर काय लिहिणार, सांगता येत नाही. क्लिअर आहे इथपर्यंत? ओके, ठीक आहे, चालतं. मग आता आपण जो पुढचा प्रश्न आहे, ठीक आहे, पुढच्या प्रश्नामध्ये सांगितलंय की तुम्हाला खालील दिलेल्या बिंदूतून जाणाऱ्या रेषेचा चढ काढा. आता दोन दोन बिंदू दिले बघा. अगोदरच्या प्रश्नामध्ये तुम्हाला काय केलं होतं की इथं अँगल दिले होते. पहिल्या प्रश्नामध्ये कोन दिले होते, कोन दिले तर कोणता फॉर्म्युला वापरणार, M is equal to tan थिटाचा. लक्षात ठेवा, कोन जर दिले तर कोणता वापरणार, M is equal to tan theta. पण जर तुम्हाला दोन बिंदू दिले तर M is equal to tan theta नाही वापरणार. आपण इथं कोणतं सूत्र वापरणार बरं, एम बरोबर Y two minus Y one त्याला भागिले X two minus X one, हे वालं सूत्र आपण वापरणार आहे. लक्षात ठेवा, ठीक आहे. सो हे सूत्र पाठ करून ठेवा. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण सराव संच जो पाच दशांश तीन स्टार्ट केला त्याचा प्रश्न क्रमांक दोन आहे, हा आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये बघूया. ठीक आहे. सो थोड्याशा कन्सेप्ट बघून घ्या, पाठीमागे काय काय शिकलोय ते फार महत्त्वाचं आहे. ते झाल्यानंतरच तुम्हाला हे प्रश्न सगळे सुटतील. क्लिअर आहे? ठीक आहे, भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you so much.